तर नमस्कार मंडळी, मी आज आलोय छत्रपती संभाजीनगर मधील अशा ठिकाणी. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ही बिल्डिंग जेवढी जुनी आहे तेवढाच ह्या जागेचा इतिहास आहे. आणि हे तुम्ही पेढा बघू शकता, पन्नास ग्रॅमचा जवळपास एक पेढा आहे. आणि appa halwai या ठिकाणी मी आज आलेलो आहे. इथला पेढा खूप फेमस आहे. तुम्ही या पेढ्याचा आकार बघू शकता, तुम्ही केवढा पेढा आहे, पन्नास ग्रॅमचा जवळपास एक पेढा आहे. आणि पळसाच्या पाण्यामध्ये देतात, ही त्यांची खासियत आहे. तर मंडळी, इथली टेस्ट सुद्धा नंबर एक आहे. जास्त गोड नाही, जास्त सपक सुद्धा नाही, एकदम नंबर एक टेस्ट आहे. तुम्ही संभाजीनगरमध्ये जर असाल तर तुम्ही एक वेळा appa halwai इथं भेट नक्की द्या. तर मंडळी, appa halwai यांची जवळपास ही आठवी पिढी आहे, म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती जुनं हे दुकान आहे. आणि जवळपास दोनशे वर्षाचा इतिहास आणि तीच चव कायम ठेवलेली आहे यांनी. तर तुम्हाला मी इथला ऍड्रेस सांगतो. इथला ऍड्रेस आहे पानदरीबा appa halwai. आणि इथली जी टायमिंग आहे ती आहे सकाळी आठ ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत.